नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुका ह्या शांततेत आणि भयमुक्त होण्यासाठी पोलीस आत्तापासूनच तयारी लागलेले आहेत. एकापेक्षा जास्त गुन्हे दाखल असणाऱ्या गुन्हेगारांवर लोकसभा निवडणुकीपूर्वी कठोर कारवाई करण्याचा इशारा जिल्हा पोलीस प्रमुख सुहेल शर्मा यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर कुकटोळी आणि शेगाव येथील सशस्त्र दरोड्याचा छडा देखील लवकरच लागेल. पोलिसांना दरोडेखोरांचे ठोस पुरावे हाती लागलेले आहेत. त्या पुराव्यांच्या आधारे पोलीस संशयितांपर्यंत लवकरच पोहोचतील असंही शर्मा यांनी स्पष्ट केलंय. sangli महानगरपालिकेची निवडणूक शांततेत आणि कोणताही अनुचित प्रकार न घडत सुरळीत पार पडल्यानंतर जिल्हा पोलीस प्रमुख सुहेल शर्मांनी आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपला ॲक्शन प्लॅन तयार केलेला आहे. याबाबत बोलताना सुहेल शर्मा म्हणाले, पोलीस ठाणेनिहाय सर्व रेकॉर्डवरील गुन्हेगारांच्या कुंडल्या तयार केल्या आहेत. टोळ्या करून गुन्हेगारी विश्वात वावरणाऱ्या मोठ्या गुन्हेगारांना मोक्यासारख्या गुन्ह्यामध्ये यापूर्वीच पकडण्यात आलाय. आता शरीरविषयक गुन्हे, घरफोडी, दरोडा, चोऱ्या आणि समाजविघातक कृत्य करणाऱ्यांच्या स्वतंत्र याद्याच तयार करण्यात आल्यात. त्यांच्यावर लवकरच कारवाई करण्यात येईल असा विश्वास व्यक्त करत निवडणूक काळात गुन्हेगार सांगलीतून तडीपार करू असा इशाराही त्यांनी यावेळी बोलताना दिला. कवठेमहांकाळ तालुक्यातील कुकटोळी, त्यानंतर जत तालुक्यातील शेगाव, त्यानंतर मालगाव येथे सलग पडलेल्या दरोड्यातील आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत सारखीच आहे. या गुन्ह्यातील टोळ्या दुसऱ्या जिल्ह्यातील आहेत. ऊसतोडणी मजूर अथवा बांधकाम मजुरांसारख्या टोळ्या सक्रिय असण्याची शक्यता आहे. दरोड्याच्या गुन्ह्यातील आरोपींबाबत काही ठोस पुरावे पोलिसांच्या हाती लागलेले आहेत. लवकरच हे गुन्हे उघडकीस आणण्यात पोलिसांना यश येईल असा विश्वास सुहेल शर्मा यांनी व्यक्त केला आहे. miraj बेडग रस्त्यावरील वड्डी येथे महापालिकेचा कचरा डेपो, कत्तलखाना, जैविक भस्मीकरण यासह अन्य प्रकल्प बेकायदेशीररित्या सुरू आहेत. याला महापालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील कांबळे यांचा आशीर्वाद असल्याचा आरोप वड्डीसह 5 गावातील ग्रामस्थांनी jilhadhikari विजयकुमार काळम पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत केलेला आहे. हे प्रकल्प तात्काळ बंद करावेत, अन्यथा त्यांना टाळे ठोकू असा सज्जड इशाराही ग्रामस्थांनी या बैठकीत दिलेला आहे. दरम्यान येत्या 10 दिवसात याबाबत ठोस निर्णय घेण्याचे आदेश jilhadhikari काळम पाटील यांनी उपायुक्त श्रुती पाटील यांच्यासह अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. वड्डी हद्दीत असणाऱ्या कचरा डेपो, कत्तलखाना, जलनिस्सारणच्या प्रकल्पामुळे वड्डीसह बेडग, विजयनगर, बोलवाडसह अन्य गावातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला. शिवाय या परिसरातील शेतीही धोक्यात आलेली आहे. याबाबत महापालिका प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळे हे प्रकल्प बंद करावेत अशी मागणी सातत्याने नागरिक व शेतकऱ्यांकडून होत आहे. याबाबत jilhadhikari विजयकुमार काळम पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आज jilhadhikari कार्यालयात बैठक झाली आहे. महापालिकेच्या कचरा डेपो आणि कत्तलखान्यामुळे परिसरातील आसपासच्या गावांचा विकास मोठ्या प्रमाणावर खुंटलेला आहे. मोठ्या प्रमाणावर या परिसरामध्ये दुर्गंधी पसरल्यानं इथं राहणाऱ्या लोकांना अनेक रोग झालेले आहेत. भटक्या कुत्र्यांनी तर या ठिकाणी उच्छाद घातल्याची कैफियत बैठकीत ग्रामस्थांनी मांडली आहे. दुर्गंधी व सततच्या कचऱ्यामुळे रस्त्यावरही वाहनधारकांना अडचणीला सामोरं जावं लागतंय. या प्रकल्पाची कोणतीही ड्रेनेज व्यवस्था नसल्यानं परिसरातील शेतीवर परिणाम होत असल्याचा आरोप वड्डी व बोलवाडच्या सरपंचांनी केला.
यावेळी ग्रामस्थांचे म्हणणे ऐकून घेत हा प्रकार गंभीर असल्याचं सांगत जिल्हाधिकाऱ्यांनी आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील आंबोळे यांची चांगलीच कानउघडणी केली आहे. तर याबाबत संबंधित गावचे ग्रामस्थ व महानगरपालिकेचे अधिकारी यांना येत्या 10 दिवसात बैठक घेत निर्णय देण्याचे आदेशही जिल्हाधिकाऱ्यांनी उपायुक्त श्रुती पाटील यांना दिलेले आहेत. संपूर्ण राज्यात आणि देशात गाजलेल्या अनिकेत कोथळे खून प्रकरणातील संशयित पोलीस शिपाई नसरुद्दीन मुल्ला याचा जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायाधीश SS Sapatnekar यांनी आज फेटाळला. तसेच मुख्य संशयित उपनिरीक्षक युवराज कामटे याचा मामे सासरा बाळासाहेब कांबळे याच्याविरुद्ध ठोस पुरावे नसल्यामुळे गुन्ह्यातून वगळण्यात आलाय. गतवर्षी चोरीच्या गुन्ह्यात संशयित म्हणून अटक केलेल्या अनिकेत कोथळे याला मारहाण करून खून केल्याप्रकरणी मुख्य संशयित कामटे, हवालदार अनिल लाट, अरुण टोणे, नसरुद्दीन मुल्ला, राहुल शिंगटे आणि झिरो पोलीस झाकीर पट्टेवाल आणि कांबळे विरुद्ध गुन्हा दाखल आहे. सीआयडीचे उपाधीक्षक मुकुंद कुलकर्णी यांनी तपास करून दोषारोपपत्र दाखल केलं होतं. या गुन्ह्यातील 4 नंबरचा संशयित मुल्ला याने जामिनासाठी अर्ज केला होता. मागील आठवड्यात विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी जोरदार युक्तिवाद केला होता. मुल्ला याचा गुन्ह्यात प्रत्यक्ष सहभाग आहे. त्यानं काठीने अनिकेतला मारहाण केली आहे. तसेच अनिकेतच्या मृत्यूनंतर पुरावा नष्ट केल्याचा प्रयत्नही केला. त्यामुळे त्याचा जामीन अर्ज फेटाळला जावा असा युक्तिवाद त्यांनी केला होता. त्यानंतर संशयित मुल्लाच्या वकिलांनी सोमवारी युक्तिवाद केला. न्यायाधीश सापटणेकर यांनी निकालासाठी आजची तारीख दिली होती. त्यामुळे निकालाकडे लक्ष लागलेलं होतं. न्यायाधीश सापटणेकर यांनी मुल्लाचा जामीन फेटाळलेला आहे. महापालिका क्षेत्रात आरोग्याच्या साथी पसरत असल्यानं विरोधी पक्षाकडून सत्ताधारी भाजपला टार्गेट केलं जात आहे. त्यामुळे स्वच्छतेच्या विषयावर महापौर संगीता खोत यांनी आरोग्य विभागाची बैठक बोलावलेली होती. मात्र या बैठकीला 2 अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांनी दांडी मारल्यानं महापौरांनी नाराजी व्यक्त केली आहे. या प्रकरणी आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील आंबोळे व डॉक्टर संजय कवटेकर यांचं निलंबन करावं अशी मागणी महापौरांनी प्रशासनाकडे केलेली आहे. कचरा उठाव, स्वच्छता या प्रश्नांवर महापौर खोत यांनी वारंवार बैठका घेऊन सूचना केलेल्या आहेत, पण आरोग्य विभागाचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. याची गंभीर दखल घेत महापौर संगीता खोत यांनी आज आरोग्य विभागाची बैठक बोलावली होती. या बैठकीला आरोग्य अधिकाऱ्यांसह महत्वाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना बोलावलं गेलं होतं. महापालिकेच्या RCH कार्यालयात ही बैठक होती. महापौर खोत यांनी सकाळी 10:15 वाजता बैठकीसाठी RCH कार्यालयात आल्या, पण तिथं ना अधिकारी होते ना कर्मचारी. कार्यालयात डॉक्टर कवठेकर एकटेच बसून होते. महापौरांनी त्या बैठकीबाबत विचारता त्यांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह आलं. शनिवारी बैठक आहे असं समजून त्यांनी काहीच तयारी केलेली नव्हती. आरोग्य विभागातील इतर कर्मचाऱ्यांनाही निरोप दिला गेला नव्हता. हा प्रकार पाहून महापौर खोत या अवाक झाल्या. महापौरांनी संताप व्यक्त केल्यानंतर डॉक्टर कवठेकर यांनी आत्ताच सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना निरोप देऊन बोलवतो असं म्हणत महापौरांची माफी मागितली. दुसरीकडे कचरा उठाव व स्वच्छतेची जबाबदारी असलेले आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील आंबोळे हे तर कार्यालयाकडे फिरकलेच नव्हते. त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला पण संपर्क होऊ शकला नाही. यामुळे महापौर व गटनेत्यांनी नाराजी व्यक्त करत पुन्हा कार्यालयाचा रस्ता धरला. आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील आंबोळे व डॉक्टर संजय कवठेकर यांचं निलंबन करावं अशी मागणी महापौरांनी आयुक्तांकडे केलेली आहे.
तासगाव तालुक्यातील लोढेगावच्या SN स्वामी हे ग्रामसेवक गावात वेळेवर कामावर येत नाहीत. जरी आल्या तरी त्या लोकांची कामं न करता अडवणूक करतात. त्यांची भाषाही उद्धट आहे. याचा परिणाम गावातील विकास कामांवर होतोय. याला वैतागून सरपंच शानाबाई घुटुगडे, उपसरपंच ईश्वर पाटील व ग्रामपंचायत सदस्यांसह संतप्त ग्रामस्थांनी आज ग्रामपंचायतीला टाळे ठोकले. त्याची तात्काळ बदली करा व चांगला ग्रामसेवक द्या या मागणीसाठी गटविकास अधिकारी अरुण जाधव यांना निवेदन देण्यात आलंय. ग्रामसेवक दिला जात नाही तोवर टाळं काढणार नाही असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. दिलेल्या निवेदनात त्यांनी सांगितलंय की दुपारी 2 वाजेपर्यंत ग्रामपंचायतीला टाळाच लागलेला असतो. फोन केल्यास तासगावला मीटिंग आहे, उद्या या, परवा या अशा बतावण्या मारून कामाला दांड्या मारल्या जात आहेत. परिणामी गावातील लोकांना कागदपत्रांसाठी वाट पाहावी लागतीये. गावातून फोन आला की तासगावला मीटिंग आहे म्हणून सांगायचं आणि तासगावातून अधिकाऱ्यांचा फोन आल्यास गावात आहे असं सांगायचं, सगळा प्रकार सुरू आहे. ग्रामसेविकेच्या मनमानी कारभारामुळे गावात विकास कामांना खीळ बसली आहे. गावात कोणत्याही प्रकारची विकास कामं आल्यास त्यास वेळेवर कागदपत्र न देता त्यात खोडा घातला जातोय. अधिक विचारणा कुणी केल्यास त्याला उद्धट प्रकाराची भाषा वापरली जाते. याला वैतागून संतप्त सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला शुक्रवारी टाळं ठोकलंय. ग्रामसेवक बदलीसाठी गटविकास अधिकारी अरुण जाधव यांना याबाबतचं निवेदन देण्यात आलेलं आहे. सुनेनं केलेला जादूटोणा व करणी काढण्यासाठी महिलेकडे शरीर सुखाची मागणी करणाऱ्या वाळवा तालुक्यातील सुरुल येथील लक्ष्मण गुरव या बोंदू पुजाऱ्यास इस्लामपूर पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्या विरोधात जादूटोणा विरोधी कायद्यासह विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज त्याला न्यायालयात उभं केलं असता न्यायाधीशांनी 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सुरुल येथील लक्ष्मण गुरव व मानकेश्वर मंदिराचा पुजारी आहे. खानापूर तालुक्यातील एका महिलेला भोंदू लक्ष्मण गुरव याने महिनाभरापूर्वी मुन्नाभाई दरवेशी या नावाने मोबाईलवर फोन करून तुमच्या सुनेनं तुमच्यावर केलेला जादूटोणा करणी संपवायची असेल तर एखाद्या धार्मिक ठिकाणच्या व्यक्तीशी शारीरिक संबंध ठेवून त्याच्या डाव्या पायातील माती ताईतमध्ये बांधून तो गळ्यात घालावा लागेल असं सांगितलं. 27 नोव्हेंबर रोजी पीडित महिला सुरुल येथे माहेर गेली होती. मंदिरात दर्शनासाठी गेल्यावर तिथे लक्ष्मण गुरव हा पुजारी दिसला. त्याला महिन्याभरापूर्वी मुन्नाभाई दरवेशी या नावाने आलेल्या फोनची माहिती दिली. त्यावर त्याने हे सर्व तुम्हाला करावे लागेल असं सांगत काळ्या दोऱ्यात लिंबू बिब्बा बांधून त्यावर मंत्र म्हणत हळद कुंकू लावून त्या महिलेच्या गळ्यात बांधलं. त्यानंतर तिच्याकडे वाईट नजरेनं बघितलं. या प्रकाराने भयभीत महिला बाहेर निघाल्यावर गुरव यांनी तिचा हात पकडून शरीर सुखाची मागणी केली. तसेच हा प्रकार कोणाला सांगितला तर देवाचा कोप होईल, मुलाचं दुसरं लग्न होणार नाही अशी धमकी दिली. यावेळी भोंदू मुन्नाभाई दरवेशी उर्फ लक्ष्मण गुरव याचं बिंग फुटलं. याबाबतची फिर्याद पीडित महिलेनं इस्लामपूर पोलिसात दिली आहे. इस्लामपूर पोलिसांनी तात्काळ लक्ष्मण गुरव यास ताब्यात घेत त्याच्या विरोधात विनयभंग व जादूटोणा विरोधी कायद्याचा गुन्हा दाखल केला आहे.
sangli करणार रस्त्यावर माधवनगर येथे रेल्वे स्थानकाकडे जाणाऱ्या रस्त्यालगत सावर्डेकर यांच्या शेताजवळ गुरुवारी रात्री बेवारस पल्सर दुचाकीवर रक्त सापडल्यानं खळबळ माजली आहे. खून झाल्याची माहिती मिळाल्यानं पोलीस यंत्रणा चांगलीच धावपळ झाली. दुचाकी जप्त करून रक्ताचे नमुने तपासणीसाठी घेतले आहेत. वाहनधारकांना व काही पादचाऱ्यांना बेवारस दुचाकी दिसली. या दुचाकीवर रक्तही पडलेलं होतं. यावरून कोणाचा तरी खून झाल्याचा संशय वाहनधारकांना आला. त्यांनी पोलीस मुख्यालयात संपर्क साधून माहिती दिली. पोलिसांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं भेट दिली. दुचाकीला पिशवी अडकवलेली होती. पिशवीमध्ये पॅन कार्ड सापडलं. संतोष सिद्धू जाधव या व्यक्तीचं हे पॅन कार्ड आहे, पण त्यावर पत्ता नाही. दुचाकीला क्रमांक नाही. इंजिन व चेस क्रमांकही स्पष्टपणे दिसत मालकाचा शोध घेणं कठीण बनलंय. रक्ताचे नमुने तपासणीसाठी घेतलेले आहेत, परंतु हे रक्त पक्षाचं असावं असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. संबंधित दुचाकीस्वारानेच हा बनाव केला असण्याची शक्यता आहे. तो कर्जबाजारी असावा यासाठी त्याने स्वतःचा घातपात झाल्याचा आभास निर्माण करण्यासाठी त्याने रक्त आणून टाकलेलं असावं असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. ग्रामीण भागातील असावा, आर्थिक कारणातून त्याने हे कृत्य केले असल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली. शहरात बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात तो कैद झाला आहे का याचा तपास केला जात असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. रात्री 12 पर्यंत पोलीस परिसरात दुचाकीस्वाराचा शोध घेत होते. महापालिका क्षेत्रात घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प राबवण्यासाठी कोणतीही पावलं उचलली गेली नसताना या प्रकल्पाच्या नावाखाली 19 कोटींचा निधी खर्च झाल्याचं उघडकीस झालेलं आहे. हा निधी खर्चून समडोली व बेडग रस्त्यावरील कचरा डेपोची परिस्थिती जैसे ते आहे, मग हा मुरला कुठे असा सवाल सदस्यांमधून व्यक्त होऊ लागलेला आहे. त्यामुळे शनिवारच्या स्थायी समितीच्या सभेत घनकचरा प्रकल्पाचा विषय चांगलाच गाजण्याची शक्यता आहे. महापालिका क्षेत्रात घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प राबवण्याच्या सूचना हरित न्यायालयाने दिलेल्या होत्या. त्यानुसार महापालिकेने या प्रकल्पासाठी 42 कोटींची तरतूद केली आहे. इकोसेव्ह कंपनीच्या माध्यमातून घनकचरा प्रकल्पाचा डीपीआर तयार केलेला आहे. मात्र या डीपीआरला महासभेची मंजुरी मिळालेली नाही. 2.5 वर्ष हा डीपीआर मंजुरीविना पडून आहे. सत्ताबदल झाल्यानंतर भाजपनं इकोसेव्ह कंपनीचा डीपीआर रद्द केलेला आहे. घनकचऱ्याचा नव्याने डीपीआर तयार करणं, पर्यवेक्षणासाठी नवी एजन्सी नेमण्यात येणार आहे. त्यासाठी 4 लाखांच्या निविदेला मान्यता देण्याचा विषय शनिवारच्या स्थायी समितीच्या सभेत आलेला आहे. यावर शनिवारच्या स्थायी समितीच्या सभेत वादळी चर्चा होण्याची शक्यता आहे. घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पासाठी 42 कोटींचा निधी राखीव ठेवण्यात आला होता. त्यापैकी 18 कोटी 88 लाख खर्च झाले असून 25 कोटी शिल्लक असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी स्थायीला दिलेल्या टिप्पणीमध्ये म्हटलेलं आहे. तर मुख्य लेखाधिकाऱ्यांनी 31 कोटींचा निधी शिल्लक असल्याचं म्हटलंय. दोन्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांमध्ये 6 कोटींचा फरक दिसून येत आहे. त्यामुळे नेमका निधी किती शिल्लक आहे यात अधिकाऱ्यांचा ताळमेळ दिसून येत नाही. मालगाव येथे हजरत शेख फरीद उर्फ बावाफन उर्स निमित्ताने अनेक पाळणे, जायंट व्हील आदींसह विविध मनोरंजन कार्यक्रमांच्या स्टॉलसाठी परवानगी देण्यात आलेली आहे. दर्ग्याच्या मागील बाजूस असणाऱ्या काही पाळणे व जायंट व्हीलमधील पाळणे हे गंज पकडून तुटलेल्या अवस्थेत आहेत. सदर जायंट व्हीलमधील पाळण्यांना बसण्याच्या ठिकाणीच गंज पकडल्याने त्याचे लोखंड व पत्रा सडलेले आहेत. यामुळे नागरिकांचे जीव धोक्यात आहेत. तर अशा पाळणाधारक व जायंट व्हील संबंधित मालकांवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी स्टुडंट फोरम फॉर जस्टिस या संघटनेनं केलेली आहे. याबरोबरच जुगार, मटका, सट्टा आदी करता कायद्यानं बंदी असताना देखील याबाबत अनेक संबंधित लोकांना या ठिकाणी साध्या व अवैध धंदे सुरू ठेवलेले आहेत. यावर प्रशासनाचा कसलाच अंकुश नाही. यामुळे तरुणाई ही सट्टा जुगारमधून लाखो पैसे लावून गैरमार्गाने कमवितही आहेत. हिरो हिरोईनच्या फोटोवर पैसे लावून डबल पैसे मिळवा असा खेळ सध्या सुरू आहे. यामुळे तरुणाई या सट्टा जुगारमधून लाखो पैसे लावून गैरमार्गाने कमवितही आहेत. यासह उर्साच्या निमित्ताने अग्निशमन दलाची व्यवस्था दिसून येत नाहीये, तरी यावर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय. यावर कारवाईची मागणी करता स्टुडंट फोरम फॉर सोशल जस्टिसच्या व रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायत येथे गेले असता सरपंच यांना निवेदन स्वीकारण्यास नकार दिलाय. यामुळे संतप्त कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायतीसमोर निदर्शनं करून प्रशासनाचा गलथान कारभाराचा निषेध नोंदवला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष स्वप्नील खांडेकर, संतोष करे, भरमगोंडा पाटील, बाबासो तांबे, वासिम मुल्ला, राजेश खांडेकर, नितीन गडदे, अविनाश खांडेकर, योगेश खांडेकर, आदित्य आवळे, रोहित भंडारे आदी उपस्थित होते.